स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये. राज्यालाच अधिकार आहे.
बर.
ज्याला करायचं नसतं ना, तो असं करत असतो. बघा, असं म्हणतात ना, where there is a will there is a way and where there is no will there is survey and report. मला असं वाटतं की केंद्राची ही भूमिका पहिल्या दिवशीपासून होती की हा सगळा अधिकार राज्याचा आहे आणि मला तर वाटतं की इथलं राज्य सरकार हे नौटंकी बाजीमध्ये लागलेलं आहे. मराठा आरक्षणापासून तर सगळे विषय हे निश्चितपणे एका निश्चित टप्प्यावर जातील. प्रत्येक समाजाला आणि विशेषतः दुर्बल घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न हे सरकार करेल. श्री एकनाथ शिंदे साहेब यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सरकार गंभीरतेने काम करते, पण हा न्यायालयाशी संबंधित, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाशी संबंधित विषय आहे. तो सोडवण्याकरता वेगवेगळे प्रयत्न हे चाललेले. आपण जर बघितलं असेल तर लाठीचार्जमध्येही कोणी गंभीर जखमी होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. माझी राजकीय पक्षांनाही विनंती आहे आणि राजकीय नेत्यांना विनंती आहे, पण बहती गंगा में हात धोना हे बंद करा. हे करणं योग्य नाही, हे राज्याच्या हिताचं नाही आहे. हे जे लोक राजकारण करतायत यांनी राजकारण तात्काळ बंद केलं पाहिजे. हे अशोभ.